श्रीरामपूर येथे पोषण माह सप्ताहाचे आयोजन. सविस्तर वृत्त. जिल्हा परिषद नंदुरबार व एकात्मिक बाल विकास केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने नंदुरबार तालुक्यातील श्रीरामपूर गावातील अंगणवाडी केंद्रात पोषण माह कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून पंचायत समिती सभापती श्रीमती रंजना वसावे, श्रीरामपूर गावाचे सरपंच यशवंत गांगुर्डे, अंगणवाडी सुपरवायझर श्रीमती कुणाली अशोक धंदर तसेच इतर अंगणवाडी सुपरवायझर उपस्थित होते. हा पोषण महासप्ताह 1988 पासून 7 दिवस चालवण्यात येत होता, परंतु 2018 पासून पोषण महासप्ताह 1 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर असा एक महिना राबविण्यात येतो. या पोषण महासप्ताहाअंतर्गत कुपोषित किशोरी व सशक्त नारी या पद्धतीने लक्ष केंद्रित करण्यात आले. पोषण माहामध्ये किशोरी मुली, गर्भवती माता, स्तनदा माता यांना रानभाज्या, पालेभाज्या याचे महत्त्व सांगण्यात येऊन कशाप्रकारे गर्भवती माता, स्तनदा माता, 0 ते 6 वर्षाचे बालक यांना कशाप्रकारे पोषण प्राप्त होईल यावर लक्ष केंद्रित करण्यात आले. या कार्यक्रमात ग्रामपंचायत सदस्य व इतर ग्रामस्थ उपस्थित होते.
माझे नाव कुणाली अशोक धनगर, मी अंगणवाडी पर्यवेक्षिका, बीट आष्टे, प्रकल्प नंदुरबार, जिल्हा नंदुरबार. आज आमच्या श्रीरामपूर येथे पोषण महासप्ताहाचा कार्यक्रम आयोजित केलेला. हा पोषण महासप्ताह 1988पासून 7 दिवसाचा राबवण्यात यायचा, परंतु 2018पासनं आपण एक महिना हा पोषण महासप्ताह 1 सप्टेंबर ते 30 सप्टेंबरमध्ये राबवतो. तर यावर्षी 2024मध्ये सशक्त किशोरी, सुपोषित किशोरी सशक्त नारी या पद्धतीने लक्ष केंद्रित करून पोषण महाकार्यक्रम राबवत आहोत. त्या पद्धतीनेच आपण या काळामध्ये येणाऱ्या रानभाज्या, पालेभाज्या, फळभाज्या यावरती लक्ष केंद्रित करून गरोदर माता, स्तनदा माता, 0 ते 6 वर्षाचे बालकांना पोषण कसं प्राप्त होईल या दृष्टीने आपण हा पोषण महासप्ताह कार्यक्रम श्रीरामपूर येथे आज आयोजित केलेला आहे.